नमस्कार. वाई आणि महाबळेश्वर परिसरात मोठ्या प्रमाणात पर्जन्यवृष्टी सुरू आहे आणि त्यामुळं कृष्णा नदी पात्रात धोम जलाशयातून मोठ्या प्रमाणात पाण्याचा विसर्ग केलेला आहे आणि आपण पाहू शकता, बरेच दिवसानं कृष्णा नदीला महापुराची परिस्थिती निर्माण झालेली आहे. मी हा व्हिडिओ बनवण्यामागचं एक कारण महत्त्वाचं असं आहे की वाईच्या मोठ्या पुलावरून हा आपण व्हिडिओ बनवतोय. मोठ्या पुलाच्या पूर्वेला असणारा जो ब्राह्मणशाहीचा घाट आहे, त्या ब्राह्मणशाहीच्या घाटावरती एक मंदिर आपल्याला समोर दिसत असेल, जे रंगीत मंदिर आहे आणि त्याच्या शेजारी एक छोटं मंदिर आहे. त्या छोट्या मंदिरात हनुमानाचं मंदिर येते आणि हे जे रंगीत मंदिर आहे, या मंदिराला चक्रेश्वराचं मंदिर असं म्हणतात. आता या मंदिराला चक्रेश्वराचं मंदिर का म्हणतात, हे अशी पूर परिस्थिती निर्माण झाल्याशिवाय आपल्याला लक्षात येणार नाही, म्हणून हा मुद्दाम व्हिडिओ आपण बनवलेला आहे. आता मोठ्या प्रमाणात पूरपरिस्थिती आहे आणि आपण पाहत असाल, त्या हनुमानाच्या मंदिराच्या आणि चक्रेश्वराच्या मंदिराच्या मधून पाण्याचा प्रवाह मोठ्या प्रमाणात वाहतोय आणि चक्रेश्वराच्या मंदिराच्या उजव्या बाजूनं पाण्याचा प्रवाह वाहतोय आणि या परिस्थितीमुळं हे मंदिर नदीपात्रात उभं असल्यामुळं अशी परिस्थिती निर्माण होते. दोन्ही बाजूनी वाहणाऱ्या तीव्र प्रवाहामुळं त्या मंदिराच्या पुढं जर आपण व्यवस्थित पाहिलं तर एक मोठा भोवरा आपल्याला तयार झालेला दिसतोय. आपल्याला एक मोठा भोवरा तयार झालेला दिसतोय. त्या ठिकाणी पाणी गोल गोल फिरतंय आणि हे चक्र या मंदिरामुळं निर्माण होतंय, म्हणून या मंदिराला चक्रेश्वर असं नाव पडलेलं आहे. आपण हे जर पाहत असाल, व्यवस्थित जर पाहिलं तर त्या मंदिराच्या पुढं एक मोठं चक्र तयार होतंय आणि हे ब्राह्मणशाहीच्या घाटावरचं हे चक्रेश्वराचं मंदिर आहे. बऱ्याच लोकांना, नवीन पिढीतल्या मुलांना माहितीसाठी हा व्हिडिओ आपण बनवतोय की या मंदिराला चक्रेश्वर हे नाव का पडलं असावं. तर पूर परिस्थितीमध्ये नदीतून वाहणाऱ्या पाण्याचा प्रवाह मोठ्या प्रमाणात या मंदिरावर मागच्या बाजूने आदळला तर दोन्ही बाजूनी वाहणाऱ्या पाण्यामुळं एक मोठं चक्र, मोठा भोवरा या ठिकाणी तयार होतो आणि या भोवऱ्यामुळं या मंदिराला चक्रेश्वर असं नाव पडलेलं आहे. आपण पाहतोय हा चक्रेश्वराचा मंदिर आणि चक्रेश्वराच्या समोरचा हा भोवरा.